किती टाइम लागेल रे आम्हाला जायला?
काय माहिती बा, याला आपण पहिल्यांदाच आलोय, लईच नदी बिदी लागली रे. कुठं आलोय ते काय कळत नाही बरं का, पण एकाने सांगितलं होतं आपल्याला का ह्या साईडला आहे, त्या पुलावरून जा म्हणले बरं का.
हे समोर समोर एक व्यक्ती आहे, तिला विचार तेवढं.
हा. हा, ते त्या कोपऱ्यावर आहे, त्यांना विचारू आता. जाऊ दे, पुलावरून गेलो ना मग विचारू त्यांना. हे नदी बिदी लई भारी रे, आहे ना?
एक नंबर आहे इथे.
एक नंबर आहे ना, एक नंबर मस्त आहे, हे दिसतंय.
वातावरण पण खूप छान आहे.
हा, वातावरण खूप छान दिसतंय. शंकराचं मंदिर आहे.
मला थोडी भीतीच वाटते बापांकडे जायला.
नाही नाही, तुला तुझी तब्येत आहे ना कमी करणार 100%, तू टेन्शन घेऊ नको.
तब्येत जास्त झाली.
हा.
झाली पाहिजे रे आम्हाला खूप. माझी तब्येत 110 किलो झाली.
110 किलो झाली का? ती करतो आला बरोबर, मी तब्येत आहे ना कमी करतो मस्त आहे. अरे मित्र काय साठी बाळा, हा?
नाही ना, मित्र आहे ना, बरोबर.
हे वाजले आता बघ, 11 वाजले, जाणार आहे आपण.
किती वाजेपर्यंत पोहोचू आपण?
5-10 मिनिटात पोहोचू आपण. लय लय लांब आहे रे लक्ष्मण, अरे दोन इथं फाट पडलं. दादाला आवाज रे, या पुढे बघ.
हो दादा, हो, थांबा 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 थांबा. आम्हाला बापू महाराजांच्या मठावर जायचे, कुठून जावं लागतं? बापू महाराजांच्या मठावर. किती लांब आहे इथून? किती लांब आहे? ठीक आहे.
बरोबर, जय श्रीराम.
जय श्रीराम. वातावरण छान आहे रामोलीकडचं.
वातावरण छान आहे रे, मस्त वाटतंय. नारळाची झाड.
रोज बीस.
चालू आहे आपण बरं खरं, पण बापू भेटले पाहिजे.
बापू असतील बहुतेक. मी एक दोन मित्रांनी विचारलं होतं की बापू माठावर असत, त्यातल्या आज सोमवार आहे, ते असतील माठावर.
अच्छा.
खूप गर्दी असते तिथे म्हणतात.
हो, सकाळ सकाळ गर्दी असते, पण आता पाहू नाही का, आपल्याला काय एवढा अंदाज नाही. आता आलोय वाटतं इथे बघ, वेस दिसते बरं का.
पोहोचलो आपण. पोहोचलो बापूंच्या मठावर.
पोहोचलो, इथं आलो जवळ. हनुमान मंदिर आहे इथं. लक्ष्मण पोहोचलो बाबा. लक्ष्मण एकदाच लईच लांब आहे ना.
खूप लांब आहे.
शूज काढ इथे.
नमस्कार.
खूप छान.
नारायण नमो नारायण.
नमो नारायण.
नमो नारायण.
या, दर्शन घ्या.
कुठून आले पाहुणे?
खूप लांबून आलोय. एका मित्राने मला सांगितलं की असं अशा ठिकाणी जा, माझ्या मित्राचं वजन वाढलंय, जरा थोडस कमी करायचंय, त्याच्या अंगाला गाठी पण आहे, ते थोड्याशा कमी करायच्या, म्हणून खूप लांबून आलोय. आज भेटलं आम्हाला. तर काय प्रोसेस आहे ते सांगा तुम्ही तुमच्या पद्धतीने, नाही का?
तुम्हाला कोणी सांगितलं बुवा या या ठिकाणी असं असं
असंच आमचा एक मित्र होता, मोबाईलवर त्यांनी पाहिलं आणि तो पण आला होता, मुंबईवरून आला होता. तर म्हटलं चला मग हाय जवळ तर येऊ जाऊन, आज सुट्टी आहे, दर्शन पण होईल, सोमवार दिवस आहे चांगला.
आपल्याकडं, माझ्याकडं आयुर्वेदिक मसाज सेंटर आहे आपले.
हो.
आणि संपूर्णपणे इलाज होतो तो पूर्णपणे आयुर्वेदिक होतो. मग एखाद्याला मुतखड्याचा असू द्या, लिव्हर किडनीचा आजार असू द्या किंवा मणक्यातले गॅप असू द्या, वेट लॉसचा विषय असू द्या किंवा त्वचा विकार असू द्या, तर या संदर्भामध्ये जवळजवळ माझ्या प्रमाणे माहितीप्रमाणे मी 2012 पासून हे आयुर्वेदिक स्टीम सेंटर चालवतो. त्यामध्ये 8 ते 9 प्रकारची जडीबुटी आहे. गर्भकन, हाडसांदा, रक्त हाडसांदा, शतावरी, मुंगुसकन, गिलोय, हळदीचे प्रकार काही आहेत, गोखरू, हे 12 घंटे उकळून त्याचा अर्क तयार करून पूर्णपणे त्याची स्टीम तयार करतो. तर त्या स्टीमद्वारे वाफ देऊन तुमच्या नसा पूर्णपणे नरम होऊन त्याच्यावर मालिश केली जाते.
मोकळ्या.
मग तुमच्या शरीराचे प्रत्येक पार्ट जो आहे, नस कुठं अटकलेली असेल किंवा चरबी जास्त असेल शरीरामध्ये, टॉक्सिन बाहेर फेकले गेल्यानंतर तुमचे वेट लॉस होण्याला मदत होते. शुगर असो, डायबिटीस असो, हे अनेक प्रकारचे विकार त्याच्यातून जवळजवळ 62 रोगांचा या स्टीमद्वारे, थोडक्यात घ्या, कोरोनाच्या काळामध्ये देखील माझ्याकडे खूप लोक पेशंट यायचे.
Patient आले. नाही, ती वही तुमची पाहिली मी.
हो हो तर मी
खूप पेशंट आहेत. आतापर्यंत काहीतरी 2085 पेशंट झालेत. म्हणजे ह्या वर्षीचे 2024 ते 2025 कालावधीमध्ये.
आता हे या वर्षीचे हा, या वर्षीचे. 25च्या याच्यामध्ये 2600 पेशंट आतापर्यंत झालेत. माझ्या माहितीप्रमाणे 2012 पासून तर जो आतापर्यंत 3 ते 4 लाख पेशंट माझ्या हातून गेले असतील.
खूपच छान.
आणि अतिशय सुंदर असा रिझल्ट पण लोकांना येतो.
किती वेळ लागेल मग आम्हाला हे करायला?
तुम्हाला फार फार ते तुम्हाला 10 मिनिटाचा वेळ लागेल. 8 ते 10 मिनिटं तुम्ही स्टीम घेऊ शकता आणि त्यानंतर तुमची मसाज केली जाईल, मसाज केली जाईल. मग तुम्ही पाठीमध्ये, मणक्यामध्ये काय स्थिती आहे तुमच्या शरीराची, मला ताबडतोब माझ्या लक्षात येईल. आणि मी आवर्जून सांगत असतो, मणक्यातले कुठलाही आजार असू द्या, किती जटिल असू द्या.
ऑपरेशन न करता माझ्याकडे मला संधी द्या. तुम्हाला आल्याबद्दल तुम्हाला त्या त्या संदर्भात तुमच्या शरीरावर काहीतरी आलेलं तुम्हाला आहे ना, या ठिकाणी आल्याचं तुम्हाला समाधान झाल्याशिवाय राहणार नाही, असं माझं मत आहे.
काहीतरी चीज झालं पाहिजे, मिळालं पाहिजे.
आणि तुम्ही घेऊ शकता.
100%.
मी आताही तुम्हाला 5 मिनिटांमध्ये स्टीम चालू करून स्टीम देऊ शकतो.
ओके ओके. आणि हे याचं नाव काय तुमच्या शेजारी बसलेलं?
हा शंभू आहे, हा माझा वाघ या कुत्रा आहे, पण मी याला कुत्रा मानत नाही, माझा मुलासारखा आहे आणि माझ्या घरातला सदस्यासारखाच आहे.
ओके, मुलासारखाच. ओके ओके. आम्ही ते व्हिडिओ पाहिले ना, खूप छान.
हा,
तो बासरी वगैरे वाजवतो आणि नंतर तो नाही का त्याच्यावर.
12 वर्ष त्यांनी माझ्याबरोबर आरती केलेली आहे.
ओके,
लहानपणापासून त्याला आरती करत असताना तो सुद्धा माझ्या बरोबर गातो.
बरोबर आहे.
हा
ते पाहूया नंतर आपण, स्टीम झाली की मग आपण तुम्हाला आज वेळ देऊया.
हा, चालते चालते.
चल लक्ष्मण, चल तुला आता लक्ष्मणचं वजन आहे ना?
या, हे पहा, हे रजिस्टर आहे, याच्यामध्ये तुमची नोंद करा रजिस्टरची वाटलं.
ओके ओके ओके, करतो. लक्ष्मणचं वजन आहे ना 110 किलो वजन आहे बापू.
अच्छा, हा, होईल ना.
आपल्याला वजन कमी केलंच पाहिजे. ओके,
तर त्यांचं 5 ते 6 किलो वजन एक महिन्यात कमी होऊ शकतं.
हा सिस्टीम भारीच आहे तुमची.
ठीक आहे बापू.
याच्यामध्ये जडीबुटीचा अर्क आहे पूर्णपणे. तिकडं 24 तास ते उकळला जातो रात्रभर आणि दिवसात त्या 8ही प्रकारच्या 8-9 प्रकारची जडीबुटी याच्यामध्ये त्याचा अर्क गाळून घेतला जातो आणि त्याची स्टीम बनवली जाते.
आणि ते अर्क वगैरे तुम्ही कुठून आणता? जडबुटी कुठून आणता?
जडीबुटी मला गुजरात बाउंड्री आहे ना आपले, काय नाशिकच्या पुढं जव्हार मोखाडा, तिथून आदिवासी भागातून ही जंगली कंद आहे, ही संपूर्ण जंगली जडीबुटी आहे.
अच्छा, हा, अच्छा,
त्याच्यामध्ये सांगितलं मगाशी बोललो, आधी आपण बोललो त्या पद्धतीने 8-9 प्रकारची जडीबुटी उकळली जाते.
हा हा.
उकळून त्याच्यातून तो अर्क तयार होतो. तो अर्क याच्यात घेऊन याची स्टीम बनवली जाते आणि मग ती स्टीम खुर्चीवर बसून तुम्हाला दिली जाते.
आज सकाळपासून किती लोक आली सध्या तरी?
जवळजवळ आता पहा,
आता वाजले 12:30 वाजले आता.
आता हा कुकर मी दिवसातून 2 वेळा भरतो.
दोन वेळा
साधारणतः एक कुकरमध्ये 15 व्यक्ती स्टीम घेतात.
वाफ घेत हा
तर जवळजवळ आता दुसरा भरलेल्या म्हणजे 20 ते 22 लोक सकाळपासून झाली आहेत.
झाली, म्हणजे 20 ते 22 लोक आज दिवसभरात, म्हणजे 12 वाजेपर्यंत 20 ते 22 लोक झालेली आहे.
हा, हो हो हो, सकाळी 6ला सुरू होते.
म्हणजे अजून अच्छा सकाळी 6लाच, म्हणजे आता आम्ही थोडस लांबून आलो ना, मग थोडासा वेळ लागला.
हो, हा
आता येईल आम्ही तसं नाही का. चला पाहूया आपण आता कशी.
हा, या तुम्हाला मी दाखवतो ते कसे उकळले जातात तिकडे.
एक कट करा आता.
110 किलो आहे. येऊ दे, आवाज कट करू.
त्याचा काही साईड इफेक्ट नाही ना, ते विचारले आपण.
बापूराया, हे मी ना काही ठिकाणी पाहिलं होतं. एक लाकडाची पेटी असते, पेटी.
अच्छा.
तर तुम्ही हे जरा मला तर सिमेंटाचं वाटतंय, खाली फळी आहे, जरा वेगळ्याच पद्धतीचं आहे. त्याचं काय रहस्य काय आहे?
मी तुम्हाला सांगू का, मी सुद्धा पेशंट होतो 40 वयानंतर. मी या वय इकडे का वळलो?
हा हा
तर मला बैलगाड्याचा नाद, त्याच्यामध्ये हाड मोडतोड भरपूर, माझी सुद्धा कमरेचे सगळे काही फार दुखापत झालेली होती.
हो हो
म्हणून या माध्यमातून असंच मी गिरनार पहाडीला, गिरनार पर्वत यात्रेला गेलो.
गिरनार पर्वत, हा.
हा, गुजरातमध्ये गिरनार यात्रेला गेलो. आणि गिर पहाडीमध्ये सूरजनाथजी म्हणून एक नाथजी असायचे, त्यांच्या मी आश्रमावर जंगलामध्ये गेलो. त्यावेळेस तिथं मी हे सर्व इथं वाफ देत होते, कंदमूळ जडीबुटींची वाफ द्यायची. पण मला उत्सुक हो, तिथला.
म्हणजे तिथला अभ्यास घेतला तुम्ही?
तर मला ते आवडलं ते, परंतु तिथं कसं होतं, पुराणे ऋषी मुनी होते ते. आणि एक चुलंगण असायचं, त्याच्यावर डेंग, आपला जुना खापराचा मडका कसा डेरा, त्याच्यावर ते उकळत ठेवायचे कणिक, धान्याची कणगी सारखी, आणि ते शेणाने लेपन केलं, त्याच्या स्टूल ठेवून ते करायचे.
हा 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 डेरा. Okay okay
पण मला ते जरा मॉडिफाय करावं वाटलं इथं आल्यानंतर.
म्हणजे तुमच्या पद्धतीने करा वाटलं तुम्हाला.
मला खूप त्याच्यामध्ये आराम मिळाला. मी स्वतः नीट झालो. 12 वर्ष इथं आल्यानंतर जवळजवळ मी इतकी मेहनत घेतली.
12 वर्ष तुम्ही हे सगळी तपश्चर्या केलेली.
हो, आल्यानंतर मग अशा प्रकारे कुकरमध्ये ते जडीबुटीचा अभ्यास करून कोणती जडीबुटी कोणत्या कामाची आहे आणि काय याचा संपूर्ण अभ्यास केला आणि स्वतःच मी हे सेंटर चालू केलं.
चालू केलं, ओके.
आतापर्यंत जवळजवळ मी सांगतो हरेक प्रकारच्या, मग कोणत्या असो, मणक्याचे विकार असो किंवा बॉडी वेस्ट म्हणजे वेट लॉस, हा, चरबी कमी करणे, म्हणजे त्वचा विकार असो, सगळ्या प्रकारचे विकार याच्यातून जवळजवळ 8 ते 9 प्रकारच्या जडीबुटीचा अर्क आहे हा.
वेट लॉस,
आणि या शरीरातून तुमचे टॉक्सिन बाहेर पडले की पूर्णपणे तुमची बॉडी डिझॉल्व्ह होत चालते.
येस येस येस
पण शुगर असेल, डायबिटीस असेल, याच्यावर चांगल्या प्रकारे रिझल्ट येतात.
आयुर्वेदिक.
हो, आयुर्वेदिक.
आयुर्वेदिक महत्वाचं.
आणि तुमची बॉडी याच्यातून पूर्णपणे नसा नरम होऊन जे शरीर कडक असलेलं शरीर नॉर्मल आणि त्याच्यामध्ये संपूर्ण शरीराचे जसे आपण म्हणतो बॉडी, काय म्हणतो त्याला आपण, बॉडी जशी काय आपण बँड झाली तेव्हा या माध्यमातून ती पुन्हा लोक बसवता येतात.
नॉर्मल. हा हा कडक.
हे मी असे की
आणि याच्या आतून काय शेणाने वगैरे सारवलेले आहे का?
आता तुम्ही म्हणले लाकडी पेटीचं विचारलं, फक्त त्याच्यात पाण्याची वाफ असते का मी काय कोणाची पाहिलं नाही, परंतु या आयुर्वेदिक स्टीम मध्ये 9 ते 10 प्रकारच्या जडीबुटी आहेत आणि त्यांचा अर्क तो दिला जातो, अर्काची वाफ दिली जाते.
हा हा. हो.
आणि हे जे मी भट्टीसारखं बनवलंय याच्यामध्ये गाईचा गावरान गाईचं शेण आणि गोमूत्र याचं पूर्णपणे लेपन आहे.
हा. शेण ओके. लेपन केले.
हा, आणि त्याचा जो रिप्लाय आहे तो उष्णतेचा, ते मग त्वचा विकारावर अतिशय गुणकारी आहे आणि बॉडी पूर्णपणे ऑइली बनवून टाकवते.
अच्छा. हा. ओके. हा. हा.
कोरडी त्वचा असलेली त्याच्यातून टॉक्सिन बाहेर पूर्ण पूर्ण जसे गाडी सर्व्हिसिंग जसं करतो तशी ही बॉडीची पूर्णपणे सर्व्हिसिंग.
तसंच. हा. मला काय म्हणते, पॅरालिस साठी छान आहे का हे?
खूप अगदी पॅरालिसिसचे माझ्या अनुभवानुसार शेकडो लोक रुग्ण माझ्याकडून चांगल्या प्रकारे चांगले झाले.
पॅरालिस चांगले होऊन गेले.
4-4 5-5 वर्षाचे असलेले पॅरालिसिस, असे कितीतरी उदाहरण मी सांगू शकतो की पॅरालिसिस सुद्धा नीट होतात.
ओके. जे पॅरालिस नीट होतो.
हो. मणक्यातले गाप, मी तर मणक्यातले गाप महिला असो पुरुष असो किती फार अगदी असू द्या, त्यांना मी ऑपरेशनचा सल्ला देत नाही. मी एक महिना 8-15 दिवस माझ्याकडे द्या, 100% रिझल्ट आल्याशिवाय राहत नाही.
रिझल्ट 100.
काही मोडतोड आहे का अंगामध्ये? काही कुठं फ्रॅक्चर, कुठं
नाही,
नाही, कुठं नाही.
ऑपरेशन?
काहीच नाही.
बर, असं हो. सोडा मागे मान सोडा, फ्री सोडायची. हा, अशी फिरा जागेवर फिरा अशी थोडी
वाजले.
सोडा जरा, मान भरा, सोडा पाठीमाग, मान पाठीमाग सोडा, पाठीमाग सोडा, सोडा पोटावर सोडा. अजून अजून भरपूर आहे काय, झोपा पोटावर. हे काय आहे?
ते भाजलेले आहे त्यांना.
सोडलेलं लागतंय.
थांबा, थांबा, थांबा. पायच्या बसला होता.
हा, सोडा
वा, काय आवाज आलाय.
सोडा
वा,
सोडा अंगठी सोडा, असं सोडा. वजन उतराल बरं का, पटापट सोडा,
टाइम लागेल. वा,
असं हात ठेवा, फ्री सोडा.
नसा नसा पूर्णपणे गरम आहे ना आता, ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतं. एका अंगावर या.
एका गोष्टीवर जाऊ बा.
हा पायवर घ्या. मान सोडा पाठीमाग. वजनच कसं राहतं तेवढं आहे. त्या वजनी
एवढा आहे तो.
त्याला 2-3 महिने असं आहे ना. मग हा, हे सुद्धा जाईल त्याचं, बघ हे फार काय नाही राहणार.
2-3 महिने चांगला. हा. काळ ना.
हा, तो हात,
मांड्या बघ केवढे.
तो हात. पहिल्यांदाच गडी आरामी आहे. बस.
आई, आई, आई.
उठा.
तुम्हाला होतं ना, मला.
उठा उठा उठा, फटकनी उठा, आता काय टेन्शन नाही. थांबा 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 थांबा.
हा, कसं वाटतंय मी जरा?
थांब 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 जरा. अजून थोडं थांब, सोडा. सोड दिलं.
आ. औ. आ. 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 तुकडा पडला काय बोलत.
कर.
धन्यवाद.
कसं वाटतंय जरा, वाटतंय का हलकं?
हलका वाटतंय.
फार मोकळं झालं.
हा. चला.